भिवंडीमधून बातमी समोर येते. भिवंडीमध्ये अनेक ठिकाणी भूकंपाचे सौम्य झटके जाणवलेत. कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये किंवा नुकसान झालेले नाहीये, मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. Bhiwandi शहर तसेच ग्रामीण भागामध्ये रात्रीच्या वेळेस अनेक ठिकाणी भूकंपाचे सौम्य झटके जाणवले. सरवलीपाडा, टेमघरपाडा, सोनाळे, भादवड इत्यादी गावामध्ये 2 ते 3 सेकंद भूकंपाचे सौम्य झटके जाणवले. भूकंपाचे झटके जाणवल्यामुळे गावातील नागरिकांनी घराबाहेर पळ काढला. भूकंपाचं केंद्रबिंदू अजूनही समजू शकलेला नाहीये, मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
आम्ही सगळे घरात होतो आणि तेवढ्यात एकदम जोरात धक्का झाला. तो जाणवला का भूकंपाचा धक्का झाला, म्हणून मी माझ्या मुलाला पण आवाज दिला का जयेश काय झाला, तर तेवढ्यात तो पण बोलला आई इकडं पण जमीन हादरली. आम्हाला चांगला जाणवला भूकंपाचा धक्का.
भिवंडीमध्ये भूकंपाचे सौम्य झटके जाणवलेले आहे. कोणतंही नुकसान झालेलं नाहीये, मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण दिसून येत आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू देखील अद्याप समजू शकलेला नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल गजरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, भिवंडीमध्ये भूकंपाचे सौम्य झटके जाणवल्याचं समजतायत, अधिकची माहिती.
नक्की जान्हवी, रात्रीच्या सुमारास Bhiwandi शहर तसेच ग्रामीण भागात काही ठिकाणी भूकंपाचे सौम्य झटके जाणवले आहेत. त्यात सरोली पाडा असेल, टेमघरपाडा असेल, सोनाळा असेल, भादवडा असेल, या ठिकाणी 2 ते 3 सेकंदात भूकंपाचे सौम्य झटके जाणवलेले आहेत.
जी
या झटक्याने सर्व ग्रामस्थ नागरिक भयभीत झाले असून रात्री सुमारास ते बाहेर आले होते आणि त्यांची माहिती भूकंपानं दिली असताना प्रशासक तिथे घटनास्थळी रात्री दाखल होणार होते.
जी जी
जान्हवी.
जी जी धन्यवाद अनिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.